नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशनमध्ये. आज तुम्ही गेस करा, माझे पूर्ण बॅकग्राऊंड वगैरे पहा आणि गेस करून तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा कुठे आलेले आहे आपण. तुम्ही नक्की सांगा, कारण की इथे खूप सर्व साड्या तुम्हाला दिसत असेल आणि कलर डिझाईन ही म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही बघणार ना तर इथे पिवली कलरची पूर्ण साडी वगैरे आहे, रेड कलरची साडी आहे, इथे खूप कलर वगैरे आहे आणि पूर्ण बंचमध्ये रेडी झालेलं आहे. या बाजूलाही तुम्ही बघणार तर खूप सर्व म्हणजे खूप म्हणजे जास्त तुम्हाला 5000 10,000 चे कलेक्शन पर्टिक्युलर पीस तुम्हाला इथे मिळणार आहे. बा 5 ते 10,000 ची जी व्हेरायटी तुम्हाला पाहिजे असेल म्हणजे कलेक्शन वगैरे तुम्हाला इथे खूप जास्त मिळतात. त्यांची म्हणजे किंमत वगैरे मी नाही सांगत आहे, मी तुम्हाला आकडा सांगत आहे का 5,000 पेक्षाही 10,000 पर्यंत तुम्हाला इथे कलेक्शन मिळणार. हे पूर्ण पहा. तर हे राहणार आहे आपलं गोडाऊन. I hope तुम्ही गेस केला असेल, कारण की गोडाऊनमध्ये येण्याचं मुख्य कारण हे होतं की बऱ्याच वेळी आपण कलेक्शन वगैरे बघतो, कलेक्शनची व्हेरायटी पाहतो, पण ते कलेक्शन कशा पद्धतीने बनत असतात, कशा पद्धतीने आपल्यापाशी जवळ येत असतात, त्यांची माहिती खूप घ्यायला पाहिजे आपल्याला, थोडंफार नॉलेज आपल्यापाशी ठेवायला पाहिजे. तर इथे मी तुम्हाला दाखवते पूर्ण बंच. हे पहा, हा बांधणीचा बंच आहे, रेड कलरची साडी आहे आणि चंदेरी सिल्कचा कपडा आहे इथे आणि स्टोन वर्क, बारीक बारीक स्टोन वर्क केलेला आहे. तशाच पद्धतीने रेड कलरची साडी आहे हे पहा. आणि तुम्ही गठ्ठा बघा, हे पूर्ण गठ्ठा बघा, रेड कलर किंवा blue colour, yellow colour, green colour, orange, black, हे पूर्ण थप्पी लावलेली आहे. आणि ह्या बाजूला खूप सर्व आहे. हे पहा, पूर्ण तुम्ही पहा, पूर्ण जागेवर तुम्हाला साड्या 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 दिसाय म्हणा. आणि थप्पी म्हणजे एकच कलराचे. हा गोडाऊन आहे, जेव्हा ही फॅक्टरीवरनं माल बनून येतो तर गोडाऊन मध्ये येतो आणि आमच्याकडे 4 ते 5 गोडाऊन आहे, कारण की खूप जास्त व्हेरायटी आणि जागा कमी कमी आहे, कारण की मार्केट एरिया असतो ना तर तिथे थोडीशी जागाचा इश्यू होत असतो, म्हणून थोडे थोडे भाग केलेले आहे, ज्याच्या कारणे तुम्ही समजू शकता आणि आम्हालाही द्यायला व्यवस्थित देणं सोपं होणार. तर ही गठ्ठी जी आहे ना, तर आता इथे कसं होणार, इथे हा पिवळा कलर येणार, इथे लाल कलर येणार, इथे हा ग्रीन कलर येणार आणि हा ब्लू कलर येणार. आता अशी गठ्ठी बनणार, 4 कलर तुम्हाला मिळणार. नेहमी मी तुम्हाला दाखवत असते का 4 कलर डिफरंट मिळत आपल्याला. तर अशा पद्धतीने बाकी सेट तुम्ही बघा, एका क्वांटिटीमध्ये तुम्हाला 2000 3000 साडी निघत असते एका दिवसाची रेंज तुम्हाला सांगते, ॲव्हरेज सांगते. तर तिकडनं निघाल्याच्या नंतर म्हणजे फॅक्टरीवरनं माल आला ना का मग अशा पद्धतीने लावलं जात असतं आणि त्याच्यानंतर खूप सारी प्रोसेस होते. त्या प्रोसेसिंगमध्ये कॅटलॉग वगैरेही असतं, डिझाईन पॅटर्नही असतं. तर ह्या बाजूला तुम्ही बघणार, ह्या बाजूला तर इथेही थप्पी तुम्हाला मिळते, कलर टोन डिफरंट मिळणार आहे. हे बघा, इथे लाईट कलर चार्ट आहे, पूर्ण कलेक्शन लाईट चार्ट मध्ये आहे, खूप सुंदर आहे. साड्यांची डिझाईन ही अगदी छान आहे बघा. आणि हे ह्याच्यामध्ये तुम्हाला एक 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 डिझाईन पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे एक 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 व्हेरायटी तुम्हाला मिळणार आहे. तर इथे मी तुम्हाला कॅटलॉग दाखवणार आहे, हे पहा. कारण की आमच्याकडनं जे रिटेल शॉप असतात ते लोकांना बंच वाईज जातं आणि जे होलसेलर असतात आमच्या संग जुळलेले आहेत आणि त्याच्यानंतर आमचे जे म्हणजे जे तुमच्या सिटीमध्ये तुमच्या राज्यामध्ये ते तिथे विक्री करत आहेत तेही माल जे आहेत ना सुरतवरनंच घेते. का घेते? कारण की सुरतच सर्वात मोठा हब आहे, विश्वाचा हब, साड्यांची सिल्क सिटी ज्याला म्हणली जाते ती सुरत आहे. तर त्यांना कसं पाहिजे, त्यांना अशा पद्धतीने पाहिजे, एकच कलरचे 25, एका कलरचे 30, अशा पद्धतीने बंच, म्हणजे त्यांना बंच नको. जे रिटेल शॉप असतं ना त्यांना वगैरे बंचची गरज असते म्हणून त्यांना बंच वाईज देतात. आणि ज्यांचं होलसेलचं काम आहे तर त्यांना अशा पद्धतीने एकच कलरमध्ये कलर टोन एकच राहणार आहे, फक्त क्वांटिटी तुम्ही जेवढी बोलणार तेवढी मिळणार आहे. हे तर मी कॅटलॉग दाखवते, हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला डिफरंट डिफरंट कॅटलॉग मिळणार आहे. आणि हे कॅटलॉग आहेत ना कस्टमरांना आम्ही देत असतो आणि ह्या कॅटलॉगच्या थ्रू तुम्ही ऑनलाईनही विक्री करू शकता. आमचे खूप सर्व रिटेल शॉप आहे, हाऊसवाईफ आहेत किंवा कॉलेज गर्ल्स आहेत, ते अशा पद्धतीने बिझनेस करते. हे पूर्ण कॅटलॉग वगैरे, तर ही पूर्ण प्रोसेसिंगचा एरिया आहे, हे पूर्ण प्रोसेस होणार, त्याच्यानंतर तुमच्यापाशी माल येत असतो. साधारण लगच्या लगेच नाही आहे, साडी बनायला थोडासा वेळ जातो कारण की 4 ते 5 फॅक्टरीच्या दरम्यान पूर्ण प्रोसेस होते आणि त्याच्यानंतर धीरे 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 कलेक्शन इथे गोडाऊनमध्ये येणार आहे. गोडाऊनमध्ये आल्याच्या नंतरच हे पूर्ण साडी जिथपर्यंत तुमची नजर जाते पहा तुम्ही, पूर्ण साड्यामध्ये व्हेरिएशन तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि इथे मी तुम्हाला दाखवते पॅकिंग सुद्धा, हे बघा, इथे पॅकिंग तुम्हाला येलो कलर चार्ट मध्ये मिळते. हे बघा, पूर्ण कलर सेम राहणार आहे आणि डिझाईन पण सेम राहणार आहे. असं पाहिजे तर तुम्हाला असं मिळेल. तुम्हाला एक एक कलर पाहिजे असेल तर आमचा पूर्ण बंच रेडी असतो, कारण की आम्ही सपोर्ट करतो रिटेलरना, कोणी डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग देत नाही, कारण की त्यांचं काम असं असतं डायरेक्टली पूर्ण बंच, हे पूर्ण बंचच तुम्हाला घ्यायला लागेल, नाही तर तुम्हाला मिळायचं नाही. पण आम्ही अशा पद्धतीने बिझनेसला ग्रो करत आहे आणि पुढच्यांचा विचार करत आहे की ते कशा पद्धतीने, जर मी तुम्हाला एक रिटेल शॉप आहे आणि त्यांना फक्त असं पिवळा कलर दिला 4 कलरमध्ये, कोणी कस्टमर आला तर एक सुद्धा घेऊ शकतो, 2 घेऊ शकतो आणि 2 साठी त्यांना टाइम लागेल, थोडं वेट करायला लागेल आणि ह्याच्यामध्ये पैसेही गुंतवणी जास्त होत असते. पण आम्ही तुम्हाला कसं देतो, कलरफुल ऑप्शन देतो. कलरफुल ऑप्शन दिल्यामुळे काय होतं का तुम्ही कस्टमरांना चॉईस दाखवता, कस्टमरला व्हेरायटी दाखवता, तर कस्टमरांना जो आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. आता पिवळा कलर, लाल कलर, गुलाबी कलर, खूप सर्व कलर चार्ट तुम्हाला मिळणार. ते पूर्ण तुम्हाला 4-4 पीस घ्यायला लागेल तर तुमचा रेंज कमीत कमी 2 ते 2.5 लाखाचा तुमचा एक बिझनेस स्टार्ट होईल जर आम्ही तशा पद्धतीने देणार तर. पण तुम्हाला इथे कसं देते, पूर्ण डिझाईन पॅटर्न डिफरंट डिफरंट देते, म्हणजे तुम्ही सेल आउट करू शकता. आणि व्यापार करायचे, बिझनेस करायचे, तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही नक्की अजमेरा फॅशनला भेट घ्या. सुरतची बिगेस्ट मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये पहिला नंबर येते अजमेरा फॅशनचा. कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये तुम्ही राहत असाल अजमेरा फॅशनचं नाव ऐकलंच असेल. का ऐकलं असेल? कारण की अजमेरा फॅशन एक ब्रँड बनलेली आहे आणि ते बनवणार ही तुम्हीच आहे मित्रांनो. तर इथे खूप सर्व पॅकिंग वगैरे लावलेले, जसं तुम्हाला मी पिवळा कलर दाखवला ना तसंच पद्धतीने तुम्हाला एक अजून एक मी दाखवणार आहे. हे निघालं तसं, हे पहा, हे मी तुम्हाला कलर दाखव, जसं आपण पिवळा कलर बघितला तसंच पद्धतीने आता मी हा पूर्ण तुम्हाला बंच दाखवणार आहे, ज्याच्याकारणी तुम्हाला समजेल मित्रांनो. हे समजव म्हणजे तुम्हाला कलेक्शन व्हेरिएशन खूप मिळणार आहे, म्हणून तुम्ही बिझनेस ग्रो करू शकता. तर हे कसं आहे तुम्हाला, हे बघा, हे तुम्हाला कलर मिळत आहे, अशा पद्धतीने कलर मिळणार आहे. म्हणजे कसं आहे, तुम्हाला कस्टमरांना जे दाखवायचं असतं, कस्टमरांना जे पाहिजे असेल, काही वेळेस अशी महिला असते, आम्ही सुद्धा असंच करते, ह्या कलरमध्ये तो पाहिजे का, एक ऑप्शन असला तर चांगला आणि त्याच्यामध्ये पसंत जास्त हे समजतं आपल्याला. तर अशा पद्धतीने एक रिटेल शॉपला आम्ही देत असतो आणि जे आमच्या संग होलसेलर डीलर वगैरे जुळलेले ते पूर्ण एकच कलरचं चार्ट मागवतात. तुम्हाला जेवढी क्वांटिटी पाहिजे असेल 100, 1000, आणि जर तुम्ही कोणत्या संस्थाच्या हिशोबाने जुळलेले आहेत तिथे तुम्हाला एकच कलरच्या साड्या वगैरे घ्यायचे, युनिफॉर्म साडी ज्याला म्हणली जाते ते वगैरे पाहिजे असेल ते सुद्धा इकडनं अवेलेबल करले जात असतं. फक्त तुम्हाला क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही नक्की जुळा. अजमेरा फॅशन सुरतची सर्वात मोठी कापड उत्पादन कंपनी जी भरपूर कलेक्शन ठेवते. पर्टिक्युलरली साड्यांचं मी तुम्हाला गोडाऊन दाखवते. Sari, kurti, dress material, ladies and garment, men's वेअरचे collection, kids wear, towel, hanky, रुमाल, खूप सर्व गोडाऊन आहेत. कारण की फॅक्टरीमधनं डायरेक्टली माल विक्रीसाठी नाही आहे, त्याच्यासाठी व्हेरिएशन होतो, चेकिंग वगैरे होते, त्याच्यानंतर मीटर वगैरे चेक केली जात असते, सफाई कशी झालेली आहे, त्याच्यानंतर कॅटलॉग वगैरे असतात. सध्या इथे आपली शूटिंग आहे म्हणून इथे कारीगर वगैरे नाही आहे, नाहीतर ते एक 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 बंची रेडी करतात. जसं पाहिजे कस्टमरांना तसं इकडनं अवेलेबल केलं जात असतं. आता आपण सेकंड फ्लोअरवर आहे, आपण जाऊया फर्स्ट फ्लोअरवर, खालच्या विभागामध्ये कशा पद्धतीने काम होतं आणि कलेक्शन पाहूया. चला, तर आपण आलेले आहे खालच्या भागाला, फर्स्ट फ्लोअरला. तिथे प्रॉडक्ट वगैरे तुम्ही एका कलरचं बघितलं ते आल्या म्हणजे डायरेक्टली आमचे जे मिल आहे तिकडनं आल्यावर चेकिंग वगैरे होऊन गेल्यावर प्रॉडक्टच्या हिशोबाने कलेक्शन ठेवले जात असतात. डिझाईन पॅटर्न एकच कलरची, त्याचं किती माल बनलं ते थानमध्ये ते सर्व क्वांटिटीमध्ये इन्क्लूड होतात आणि त्याच्यानंतर रेडी होऊन जातात माल इकडनं डायरेक्टली अजमेरा फॅशनच्या काउंटरवर यायला. म्हणजे काउंटर तुम्ही बघितलं असेल किंवा नसेलही बघितलं तर तुम्ही भेट घेणार तर तुम्हाला काउंटरवरच आम्ही पूर्ण प्रॉडक्ट वगैरे दाखवतो. तर ह्या बाजूला खूप सर्व कलेक्शन आहे साड्यांचंच, ह्याच्यामध्ये पॅकिंग तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे तुम्हाला पॅकिंग मिळते. जसं तुम्हाला बांधणीमध्ये ते जेवढं कलर तिथे मी तुम्हाला दाखवलं, पूर्ण थप्पीची थप्पी होती, तशाच पद्धतीने हा पूर्ण बंच रेडी केलेला आहे आणि झिपर बॅग पॅकिंग मध्ये रेडी होऊन येणार आहे. रेग्युलरच्या साड्या आहेत, खूप विक्री होतात. तर हे कलेक्शन तुम्ही मेंटेन करायचा विचार केलेला आहे तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे आम्हाला कॉन्टॅक्ट करा. फक्त एक कॉल आणि मेसेजनी तुम्ही आमच्या संग जुडू शकता. खूप सर्व व्हेरिएशन, डिझाईन, पॅटर्न खूप आहे. अगदी 10,000 पेक्षाही जास्त तुम्हाला कलेक्शन इथे मिळणारच मिळणार, कारण की खूप सर्व व्हेरिएशन आहे. पर्टिक्युलर हा एकच काउंटर आहे, म्हणजे एकच गोडाऊन मध्ये आपण आलेले. असे गोडाऊन खूप आहेत, साड्यांचं, कुर्तींचं पूर्ण वेगळं वेगळं आहे. आणि तुम्हाला जे पाहिजे असेल, तुमच्या मनातली जी साडी असेल, तुमच्या कस्टमरांना जे वस्तू तुम्ही डिमांडेड वस्तू का ठेवणार तर चांगल्या प्रमाणामध्ये बिझनेसला ग्रो करू शकता. ते कलेक्शन तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. ह्या बाजूलाही खूप सर्व कलेक्शन, हे बघा पूर्ण कलेक्शन मध्ये डिझाईन तुम्हाला डिफरंट पाहिजे, कलर चार्ट पाहिजे, ते तुम्हाला इथे मिळून जाणार. तर मित्रांनो नक्की भेट घ्या. स्क्रीनवर आमचा नंबर आहे, ऑनलाईन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा डायरेक्टली भेट घेऊ शकता, व्हिजिट करू शकता. अजमेरा फॅशन सुरतला आलेलं आहे. सुरत स्टेशनपासून कमीत कमी 3 किलोमीटरच्या अंतरावर Raghukul Textile Market मिळतं, तिथे तुम्हाला यायचे. गेट नंबर 3, 15 नंबरची लिफ्ट आणि 3rd फ्लोअरवर अजमेरा फॅशन आलेले. जेव्हाही येणार आधार कार्ड, पान कार्ड नक्की घेऊन या. जीएसटी नंबर असेल तर घेऊन या, नसेल तर काही हरकत नाहीये. आणि जर तुम्हाला येणं पॉसिबल नाहीये तर स्क्रीनवर आमचा नंबर आहेच, तिथे तुम्ही पूर्ण माहिती घेऊ शकता. तुम्हाला कधीही माहिती किंवा काही इन्क्वायरी करायची असेल तरी करू शकता. त्याच्यासाठी काही चार्जेस वगैरे नाही, आता तर कॉलिंग वगैरेही फ्री आहे, तुम्ही आरामात करू शकता. आणि जर तुमच्या मनातले पर्टिक्युलर माझ्यासाठी काही प्रश्न असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र.